प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरातील कोर्ट गल्ली येथील the perfect cafe येथे पोलिसांचा छापा, कॉलेजच्या मुलामुलींना घेतले ताब्यात. कॅफेच्या नावाखाली अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफे चालक व मालक यांच्यावर कोतवाली पोलिसांनी आज सोमवारी 2 डिसेंबर रोजी कारवाई केली आहे. अहिल्यानगर शहरामध्ये the perfect cafe court गल्ली येथे हा छापा मारला. या ठिकाणी अनुज शिवप्रसाद कुमार वयवर्ष 20, राहणार प्रर बुजुर्ग फतेहपूर उत्तर प्रदेश, कॅफेचा मॅनेजर याला ताब्यात घेतले. कॅफेच्या मालकबाबत विचारणा केली असता महेश पोपट खराडे राहणार रभाजीनगर केडगाव अहिल्यानगर सदर कॅफेचे कामकाज हेच पाहत असल्याचे सांगितले. सदर कॉलेजचे मुले व मुली यांना त्यांचे नाव गाव विचारून खात्री करून त्यांचे वय व ओळखपत्राची पाहणी करून त्यांना तोंडी समज देऊन सोडण्यात आले. तरी सदर कॉफी शॉपचे चालक व मालक यांच्या विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सतीश शिंदे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पथकाचे police head constable Yogesh Bhingardive, Vishal Dalvi, Salim Shaikh, police head constable Sambhaji Kotkar, police constable Abhay Kadam, Amol Gadhe, Rinku Kajale, Anup Zadbuke, Satish Shinde, महिला कॉन्स्टेबल पूजा दिखत, कोमल जाधव, पल्लवी रोहकले यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर News 24ला सबस्क्राईब करा.